आज उपोषणाचा हा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी देखील सेकंड फेज जाहिरात आचारसंहितेच्या पूर्वी देण्यात यावी म्हणून आपले अभियोग्यताधारक आंदोलनस्थळी मुक्कामी आहेत. कुठल्याही डासाची किंवा कुठलीही पर्वा न करता आपले अभियोग्यताधारक या ठिकाणी झोपलेले आहेत. उद्या एक मोठ्या संख्येचं हे आपलं आमरण उपोषण होणार आहे. उद्या सोमवार आहे. जे अभियोग्यताधारक घरी बसले आहेत त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, आपण घरी न बसता पुणे या ठिकाणी यावं. आयुक्त कार्यालयाच्या समोर हे आंदोलन चालू आहे, त्यामुळं सर्वांनी येणं गरजेचं आहे. जर आपल्याला आचारसंहितेच्या पूर्वी जाहिरात आणायची असेल तर संख्या ही मोठ्या प्रमाणावर असणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे जे बांधव आहेत रात्रंदिवस या ठिकाणी आपलं आंदोलन करत आहेत, कुठलीही पर्वा न करता या ठिकाणी रात्री देखील हे झोपत आहेत. त्यामुळं जे घरी बसलेत त्या सर्वांना विनंती, आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलं पाहिजेत. जर मित्रांनो आता नाही तर कधीच नाही. जर एकदा का आचारसंहिता लागल्या तर डबल जाहिरात येईल की नाही ही शंका आहे. त्यामुळं ही संधी दवडू नका, सर्वांनी सहभागी व्हा. सेकंड फेज जाहिरात जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत हे अभियोग्यताधारक या ठिकाणाहून उठणार नाहीत. दररोज 150 ते 200 अभियोग्यताधारकांची संख्या आहे, पण ही जी संख्या आहे ही संख्या जर हजारो झाली तर निश्चित त्याच दिवशी टॅब ओपन होऊन त्याच दिवशी जाहिरात देखील अपलोड होऊ शकतात. पण आपलं येणं हे फार गरजेचं आहे. म्हणून पुनश्च एकदा मी आवाहन करतो की आपण सर्वांनी आलं पाहिजेत, हीच एक विनंती. धन्यवाद.